हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
करता संतोष, जुबेर, त्याच्यामध्ये किसन, बाकीचे सगळे यांनी पण काम केलं पाहिजे. नाहीतर एकमेकाला ढुसण्या द्यायच्या भानगडीत बसू नका. मी आता सगळ्यांच्या देखत सांगतो, नाही माझं ऐकलं तर माझ्याशी गाठ आहे मग. हा, मी आता सांगतोय ते हात जोडून समजावून सांगतोय, परंतु जर ह्या कानाचं ऐकून त्या कानाला सोडलं, मी तुमचा मान ठेवेल, तुमचा सन्मान ठेवेल. आज मी तिथे येणार नव्हतो, पण तू एवढं एवढंसं तोंड केलं, दादा तिकडे यावं यावं म्हणून तिकडे यायचं कबूल केलं, नाही तर मी नव्हतंच येणार. हा मग तेच ना, पण ते सुंदर केलंय म्हणून तुझ्या सुंदरी करता मी तिथे येणार आहे, म्हणजे सुंदर कार्यालय बघण्याकरता. तसं लोकांच्यात पण सुंदर काम कर, सुंदरींच्या मागं मागं लागू नको. त्यामध्ये पण मी आता सांगितलं असं म्हणजे कसली दोन नंबरची कामं तिथं सांगायची नाहीत, तिथं एक नंबरचीच कामं सांगायची. आणि आपली प्रतिमा समाजामध्ये चांगली ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करायचा. तर मुंबईत या, मुंबईत सारखं सारखं यायचं नाही, ही कामं घेऊन यायचं. आणि दादा तुम्ही तिथं सांगितलं मेळाव्यात, त्याच्यावर ही राज्य सरकारशी संबंधित कामं आहेत, ही बघा, मी त्याच्यामध्ये लक्ष घालीन आणि ती पण कशी मार्गी लावायचं ते मी माझे सहकारी मंत्रिमंडळातले आम्ही मिळून त्या बाबतीमध्ये मार्गी लावू. पण काहीतरी त्याचं नियोजन असलं पाहिजे. सकाळी लवकर उठून कामाला लागायचं. किती वाजता उठतो? सहा वाजता. संतोष कितीला उठतो? सहाला उठून काय करतो? आणि किसन कितीला उठतो? तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला. ज्याला मी उपमुख्यमंत्री जॅकेट घालना, आणि बघा ना लाल शर्ट, ती पिवळं जॅकेट, आणि ती पलीकडचा लतीफ पण तसंच. बरं हरकत नाही, आपल्याला या सगळ्यांना गमतीचा भाग जाऊ द्या, आपण परिवारातलं बसलोय. माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की बाबांनो तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं राहा. मी कधी माझ्या आयुष्यात गटातटाचं राजकारण केलं नाही. आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे. कधी कधी अर्जंट काम असलं, प्रवेश झाला, त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांनाही विश्वासात घ्या. आज गमछा टाकला आणि प्रवेश केला म्हणजे झालं नाही, त्यांना मिटिंगला बोलवा, त्यांना विश्वासात घ्या. त्यांना असं वाटलं नाही पाहिजे काय राव त्या दिवशी अजितनं गमछा टाकला, आमचे सुनील तटकरे होते, परत तर कुणी काय आम्हाला विचारणार, तसं होता कामा नये. ज्याची त्याची जबाबदारी ज्याने त्यांनी ओळखून नीटपणे काम करा आणि तुम्ही सगळ्यांनी अतिशय मनापासून साथ द्या.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।